नंदुरबार तालुक्यातील चौपाळे परिसरात झालेल्या वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालंय. पिकांवर आलेल्या अतिवृष्टीमुळे झाडे उन्मळून पडली असून फळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या नुकसानामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं आर्थिक नुकसान झालं असून त्यांची मेहनत पाण्यात गेली आहे. सरकारनं तत्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती भरपाई देण्याची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे.
उद्या सायंकाळी जे झालं ते झालं, म्हणजे बा वारे, वावदळ, पाऊस, सर्व शेतकऱ्यांची मिरची, केळी, पपई वगैरे जे काही नुकसान झालं, शासनाने आमच्याकडे काहीतरी लक्ष द्यावं आणि पाहावं बा, ही आमची नम्रपणे विनंती.
काल संध्याकाळी 5:45 वाजता जे वादळी वारा आणि पाऊस आला, त्या वादळी वाऱ्यामध्ये शेतकऱ्यांचे अत्यंत फार नुकसान झालेलं आहे. त्यात पपई, केळी, मिरची असो, ज्वारी असो, कापूस असो, या जवळजवळ सगळ्या शेतकऱ्यांचे जमीनदोस्त असा प्रकार घडलेला आहे. हा एकदम दुखनीय प्रकार आहे. तरी शासनाने लवकरात लवकर पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत करावी.